आहे शेंगदाणे चे लाडू. तर नुसते मला गूळ शेंगदाण्याचे करायचे होते, पण मी बाकीचं पण साहित्य घेतलेलं आहे. तर गूळ इथे ना असा चिरून घेतलेला आहे, खिसून नाही घेतलेला, चिरून घेतलेला आहे. आणि शेंगदाणे एक मोठी ही जी मखाण्याची वाटी आहे ना, ही एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे एक वाटी घेतले, मखाणे एक वाटी घेतली, पाहू शकता. बदाम, चारोळे, काजू आणि पिस्ते. तर पिस्तेचे टरफले काढून घ्यायचे आहेत, तर हे काढून घेते मी. आणि ना अर्ध्या ज्या वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत तीच वाटी अर्धी अर्धी तीळ घेतलेले आहेत मी, पाहू शकता. हे घरचे तीळ आहेत, गावरान तीळ आहेत घरचे, मस्त असे आहे. तर आधी मी शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाण्यामध्ये पाहून घ्यायचं, कधी कधी ना असे गारगोटी किंवा खडा निघतो, तर निसून घ्यायचे, गॅसवर भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. आणि नुसते हे ड्राय फ्रूट्स हे नाही टाकलं तरी चालतंय, नुसते गूळ गूळ शेंगदाणे आणि तीळ ह्याचे पण लाडू खूप छान होते. थंडीमध्ये पौष्टिक असे मुलांना शाळेत जात असतील सकाळी सकाळी एक लाडू द्यायचा छोटा. तर डाएट प्लॅन करीत असेल तर मग सकाळ सकाळी म्हणजे दिसाड एक दिसाड एक लाडू खायचा हा. आता चार वाजता किंवा सकाळच्याला खाऊ शकता, पण सकाळच्याला आपण भिजलेले बदाम हे खाल्ले तर चार वाजताच खायचं. भूकला चार चारच्या दरम्यान थोडी भूक लागल्यावर होती तर हलका नाश्ता असं म्हणून एक छोटासा लाडू खायचा हा. तरी पिस्ते मी टरफले काढून घेते याचे. पिस्ते कमी आणि हे सालपटच टरफलच जास्त निघतात, सोलून घेतलेले आहेत. ह्या टरफल्याची छान अशी आपण पुष्ट्यावर डिझाईन करणार आहे घरात लावण्यासाठी, काही व्यर्थ जाऊन द्यायचं नाही. कमी गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे, फुल गॅस करायचा नाही, म्हणजे छान असे शेंगदाणे भाजतील आणि लाडू पण खूप छान लागतात खायला. जर आपल्याला ड्युटीवर कोणी जाणार जाणार असेल आणि त्याला आपल्याला गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू द्यायचे असतील तर हे बाकीचं काही साहित्य टाकायचं नाही खूप जास्त, आणि तूप टाकायचं नाही, नाही तर तुपाचं आहे ना पुढे चालून असा वास येतो आणि खऊट सारखे लाडू पण जरा चव वेगळीच होऊन जाते. नुसते गूळ आणि शेंगदाणे छान भाजून गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू किंवा हवरी टाकू शकता. हवरी हे हे लाडू महिनाभर छान टिकतात. पण हे बाकीचं साहित्य खूप सारं टाकलं ना आपण, त्यामध्ये तूप हे टाकलं ना ते जास्त दिवस टिकत नाहीत आणि मग खाऊ पण वाटत नाही ते लाडू. तर मी त्यामुळं थोडे थोडेच करते लाडू, जास्त करत नाही, असे एक दहा पंधरा दिवस जाते ना असेच करते.
छान असे मी भाजून घेतलेले आहेत. कमी गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅस आपल्याला अजिबात करायचं नाही, एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचे. तर तीळ आहे ना हे निसून घेतलेले आहेत. एक अर्ध हे काळा आहे ना, हा तीळच आहे. हे पण कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे तीळ पण. तडतड तडतड आवाज येत आहे हवरीचा, पाहू शकता. तर आता हवरी पण आपली छान भाजलेली आहे, सगळी एकसारखी भाजून घेतलेली आहे. आता एक हवरी पण काढून घेते मी आणि भाजून घेते. कमी गॅसवरच मखाने पण भाजून घ्यायचे. आणि हा मी हवरी किंवा तीळ म्हणतो, कोणी कोणी तीळ म्हणतंय, कोणी हवरी म्हणतंय. तर छान असं पाहू शकता मखाने भाजले तर कुरकुरीत. तर आता मी मखाने पण काढून घेते, वाटीमध्ये काढून घेते मखाने पण. तर बदाम काजू हे पण थोडं थोडं आपल्याला जास्त वेळ नाही, एकदम नॉर्मल थोडंसं भा परतून घ्यायचं आहे भाजून. आता आहे ना हे काजू आणि बदाम भाजलेला आहे, त्यामध्ये मी चारोळे आणि पिस्ते टाकून घेतले तर, आणि गॅस आता बंद करून घेते. गॅस बंद करून घेतला, छान हे पण परतून घेतलेलं आहे. गुळामध्ये ना दोन तीन इलायच्या टाकत आहे, छान असा फ्लेवर येतोय, छान लागतात लाडू. नस नसल आवडत तर नाही टाकलं तरी पण चालतंय. शेंगदाण्याची थोडी थोडी अशी मी साल काढलेली आहे आणि नाही काढले तरी पण छान असे लागतात, पण मी थोडी थोडी साल काढून घेतलेली आहे. बारीक करून घेते, बारीक करून घेते. हे पाहू शकता, ह्या असं मी बारीक करून घेतलेलं आहे. कुठं मोठं असे मोठाले राहिलेले आहेत, छान असे लाडू खाताना दाताखाली आले, छान असे क्रंची लागते खाताना. आता मी हावरी बारीक करून घेते, तीळ तीळ बारीक करून घेते. जास्त बारीक पण नाही करून घ्यायचे, आबडधोबड थोडं बारीक करून घेतलेले आहेत मी, पाहू शकता. काही काही तसेच आखाले राहिलेले आहेत त्यामध्ये. मखाने बारीक करून घेते, बारीक करून घेतलेले आहेत, पाहू शकता. मखाने मी ताटामध्ये काढून घेते. काय हे वाटतंय उगं का काय बाबा फुसकं हे खायला आहे, पण हे महाग खूप आहे आणि शरीरासाठी पण चांगलं आहे, डाएट प्लॅनसाठी. खीर पण छान होती याची. तर मी मोठले जे होते ना ते परत टाकून घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये.
तर आता हे काजू बदाम हे बारीक करून घेते, यामध्येच टाकून घेत आहे. काजू बदाम पिस्ते चारोळे हे बारीक करून घेतलेलं आहे, करून घेतले. आणि खूपच बारीक करायला गेलं ते थोडंसं मोठं ठेवायला गेलं तर खूपच बारीक होते, त्यामुळे मी आता हे असंच ठेवणार आहे, आता नाही जास्त बारीक करणार. गूळ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जेवढं आपल्याला गोड पाहिजे तसं करून घ्यायचं आणि गूळ टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचं आहे. तर हे छान असं मी मिक्स करून घेते. गूळ मिक्स करून घेतलेला आहे. हे जे आपण काजू बदाम पिस्ते हे जे बारीक केलेलं आहे हे पण टाकून घेत आहे सगळं. मखाने तर घरात जर जास्त माणसं असेल तर जास्त क्वांटिटीत करायचे मग सगळ्यांना खायला. त्या भांड्यामध्ये परत फिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे असं बारीक करून घेतलेलं आहे, पाहू शकता. असे लाडू करायचे छोटाले छोटाले याचे असे. मी आता कढईमध्ये तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये गूळ टाक टाकलेला आहे आणि फक्त आपल्याला हा आहे ना गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर मी बा शेंगदाण्याचं कूट हे करताना पण मिक्स करून घेतलेला आहे गूळ आणि असा थोडा करून त्यामध्ये टाकणार आहे तूप. आपल्याला खूप जास्त दिवस ठेवाय म्हणजे पटकन संपणार असतील लाडू तर तूप टाकायचं आवडत असेल तर, आणि जास्त दिवस ठेवायचे असतील लाडू लाडू जास्त प्रमाणात केले असतील तर तूप टाकायचं नाही खूप जास्त. तर आता हे पाहू शकता गूळ पण विरघळला आहे. आता यामध्ये मी हे बारीक करून घेतलेलं टाकून घेते. काही टाकलेलं नाही, फक्त गूळ आणि तूप टाकलेलं आहे. आणि छान असा आता गूळ हा विरघळलेला आहे. आता यामध्ये लगेच हे टाकून घेते, लगेच टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि लगेच लाडू आपल्याला हे आता वळून घ्यायचे शेंगदाण्याचे. तर मी आता ही कढई खाली घेते, उतरून बनवून घेते. असे छोटले छोटले हे लाडू करून घ्यायचे आहेत. पौष्टिक असे आणि खूप सुरेख छान असे लागतात खायला पण. आणि छोटालेच करून घ्यायचे आहेत, खूप मोठाले नाही. आणि एकच लाडू रोजचा एक लाडू खायचा चार वाजता किंवा सकाळ सकाळी, जे आता शेतात काम ते करते सकाळी सकाळी खाल्ला तरी पण चालतंय, किंवा चारच्या दरम्यान भूक लागल्यावर.
पाहू शकता किती छान असा लाडू झालेला आहे. कलर पण किती सुरेख आलेला आहे, मस्त दिसताच क्षणी खाऊशी वाटतोय. शेंगदाणे, तीळ ह्याचे लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर खूप छान असे लाडू झालेले आहेत, पाहू शकता. आता ओळून घेतलेत, बांधून घेतलेत, कोणी बांधून म्हणते कोणी ओळून. तर छान असे लाडू झालेत, पाहू शकता, एकदम छान असे झालेत. कोणी पण खाऊ शकते हा लाडू, मऊ सूद एकदम छान असे झालेत. लगेच या खायला लाडू.